नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे रक्षाबंधन, तर आणि शिवाय श्रावणातला हा सोमवारसुद्धा आहे. तर आजचा रक्षाबंधन आपण साजरा करणार आहोत. आपल्या बहिणी वगैरे येणार आहेत, मोठी ताई, मुंबईवाली, वरळीवाली माई सर्व येणार आहेत. शिवाय वरदच्या पण बहिणी, म्हणजे आता माऊ तर इथेच आहे, आणि शिवाय मोठी दीदी पण येणार आहे. तर आपण ब्लॉगला तर सुरुवात केली आहे. तर आता आपण जाणार आहोत गावात, कारण वरळीवाली माई आलेली आहे, गावातच आलेली आहे, ती तिकडेच उतरले आणि तिला घ्यायला जाणार आहोत. तर तिला घ्यायला जाऊ तेव्हाच आपण आज देवाची पौर्णिमा पण आहे, तर पौर्णिमा आहे त्या निमित्ताने आपण आज घरच्या देवाच्या इथे जाणार आहोत, हार वगैरे घेऊन आणि दर्शन घेऊन येणार आहोत. तर नारळी पौर्णिमा ही साजरी केली जाते सगळीकडेच, तर आपल्याकडे देवाची पौर्णिमा करतात, घरच्या देवाच्या इथे आपला कार्यक्रम असतो. तर आपण जाणार आहोत दर्शन घ्यायला. तर चला आता निघूया आपण तिकडे. आता आलोय घरच्या देवाजवळ.
माझी आहे, माझी माझी आहे.
इकडे आतू आले.
हा बाबा, माझी आहे.
आपलं घर नव्हतं अजूनपर्यंत दाखवलं, तर हे आहे आपलं घर गावातलं, जुनंच आहे, खूप जुनं आहे.
माझा आहे, माझा आहे, माझा माझा आहे.
तर गणपतीत आपण आहोतच इथे.
दादा rakhi बांधली.
आत्ताच आपण आलोय माईला घेऊन गावातून, माई आणि आई. रांगोळी आहे.
पाहुणे आल्या का? कुठं आल्या? कुठं? रोहा? रोहा की वावा? गोवा, गोवा डायरेक्ट.
वा गोवा
आपण तुमचा आजा आणि हे पण तुमचे हे आबा तुमचे.
का रे नारळ
तुम्ही कोण? कोण? आतू कोण? इकडे माझ्याकडे बघ, माझ्याकडे. कोण? आतू कोण?
आतू आहे ना,
काय ड्रेस काय आता?
आतूने खाऊ आणलाय.
दादू.
जिजा हे कोणाला तर जिजा.
जिजा. पुढं जाय का?
हम्म ओ कोणी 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 ही कोणी?
दादूला माझ्या बाय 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 दादू ये ये
अय्या गेली पळायला, तिला राग लगेच येतोय.
मग
भाई पण सेकंड भाई आज आज घ्या सुट्टी.
मग ते पण नाही ना, आता कोणाला येतो तेव्हा बाबा. आता लग्न नाही आलं.
काय दीदी?
काय काका किती दिवसांनी येते पेंटिंग चालू होतं त्यामुळे आले.
हा किती दिवसांनी आले? आ वा वा या पांडू काका,
पांडेवाला सरप्राईज एकदम
सरप्राईज विजिट आहे पांडू काकाची. मस्त आहे एकदम.
तू कशी आहे?
मस्त.
ब्लॉगिंग चालू आहे, कसं आहे?
हो
हे माऊ भाऊ कपडे कुठे लावले?
ए बस पांडू दा
हा मामा कशा? हो,
बा दीदी वगैरे दीदी वगैरे.
तुझी वगैरे तिकडे
हाय हॅलो हाय हाय
कशी आहे?
आज बरेच दिवसांनी पांडू दादा पण आलाय.
काय कशी आहे?
हाय
कशी आहे?
पांडू तिकडे बाबा गेला, मी बोलले ना तुला.
ते नाही पळेल
ए
पप्पा बोलू इथं असते.
लगेच पळते ती.
हो हो
अनुज काके बोलते बस.
रविवारी येऊन गेले वाटतं.
सोनं फक्त सेपरेट झालंय ना, म्हणून कसं उलट असे पण चांदीचे वापरते सगळं असे डायमंड आणि गोल्ड.
त्यांनी काहीतरी बोलून ती उलट घालते. थांब मी घालून देतो. ते गळ्यात उलट घालतो, अडकेल.
ती घाबरते हो, तिला सवय नाही ना. हे भाऊंची पण नाही दीदी, पप्पांची पण घाबरते ती, कुणाचीच नाही जात.
येतेच चल.
आता बघा, भाऊ
थोडा
जरा तब्येत कमी झाली भाऊची.
भाऊ भाऊ, कोण नको कोण हे कोण हा कोण हे कोण आणि कोण
आतू आतू नाही, दीदी तरी पण दीदी
आई आई आई
कोण?
बाई, दीदी दीदी आता ओळख त्यांना बोलता येत नाही का?
बाबा बोलणार.
बघितलं हाराची बरं आठवण. हा असू दे. जेवायचा.
काय नाही
हो
माहिती आहे.
हो.
काय ग पाणी?
तर तो व्यायामशाळेत फक्त जास्त. Gym gym
माझे तसेच ठेवा.
हा सर जिमला होतो.
मला असं नको, जाम आलाय.
मग तरी पण नको नको बोलू.
काय
संध्याकाळी नाईट राहते ते पाठवून.
त्याला माझं नाव सांगितलं असतं, आता प्रॉब्लेम झाला तुला.
नाही कोणी नसतं काय मला सांगायला पाहिजे.
माझं नाव सांग, मला फोन करेल.
लेन्सला काय पण नाही, फ्रेश प्रोडक्ट आहे ना,
नाही आणि सगळी
हम्म.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे लेन्स
सगळे डॉक्टर लोक वगैरे सगळे ते बोलतात. आता लग्नाला किती आले पाहिजे? आता मुलगी झाली.
तेवढा मोठा आहे ते.
मोठा आहे. आणि आईचे मी किती दोन महिन्यांची आहे मुलगी.
हा.
मला क्लिअर दिसतो. आई चष्मा तर लावत होता.
चांगलं एवढं नाही.
लेन्स ते पैसे मी भरले पाच पाच हजार रुपये.
किती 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 वेळा चेक करतात डॉक्टर? सात आठ वेळा तरी चेक करतात.
पहिला अगोदर रात्री गेलो ना आम्ही, तेव्हा चार तास एकदम सगळं बुरकटच दिसत होता. पहिला ड्रॉप
आई नाही ना
हा?
ड्रॉप ड्रॉप पहिला ड्रॉप टाकतात तेव्हा
ड्रॉप्स देतात ना ते तुम्हाला टाकायला, ते ओरिजिनल ड्रॉप्स असते. हो, त्याला बोललो ना मी.
ड्रॉप टाकतात, तो चार तासासाठी हे दिसतो पूर्ण. पुन्हा मग दुसरा टाकतात.
थोडं नाही ना, घरी ये पण मला माहितीच आहे पण मस्त चेक करतात.
तर ते
तिथून.
होय,
दीदीच्या पाया पड.
आणि हा पाहिजे.
आणि आता आपली माऊ करते दादाला रक्षाबंधन. बघा कसं चाललंय. हा बास बास, भरपूर लावले भरपूर लावले. आता काय करणार? हा तांदूळ लावते. वा वा.
आता राखी बांध.
आता वाव rakhi
अगं
मस्तच रे. बांधू दे रे तिला.
बांध बांध.
Okay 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 okay. माऊला जरासं सर्दी पण झाली. माऊ काय भरते दादाला? दादा लगेच बघ साखर खायला पुढे. वा वा. आता दादा गिफ्ट, दादाकडनं गिफ्ट.
पाया पण तुझ्या.
वाव, एकाच हातानी शाबाश गिफ्ट दिला रे दादानी. मस्तच रे.
आता पडा आणि खा.
का
हा, आता फोडा आणि खा.
मला ना भाऊ, मला ना,
नाही दादा तुला नाही, दादा तुला नाही, दादा
मला मला
नाही नाही. ए, आहे बघ कैची.
मला
ए, कैची आहे ना?
नाही नाही दादा, दादा माऊच आहे, माऊला पाहिजे.
थोडी आपण
कॅडबरी celebration आहे. ते फोडा चला पटापट. मित्रांनो खूप आज बघा अजिबात हप्ताभर पाऊस नाही पडलाय, बिलकुल नाही पडलाय. हे बघा बिलकुल पडलाय ना पाऊस, अगदी जसं काय उन्हाळा चालू आहे असं वाटतंय.
काय तुला मालिश करा,
काय काय रे जेम्स,
मालिश करा.
वा वा, मज्जाच रे.
कुठली पाहिजे बोल, कुठली पाहिजे तुला? जेम्स पाहिजे?
बघितलं मी, हे लोक आलेले ह्या वर्षी मी येणार आहे.
आणि आणि आज आमचे बंधू आलेले आहे, मोठे बंधू आहेत आमचे. हे ठाणा महानगरपालिका ना, ठाणा महानगरपालिकेत कामाला आहेत.
ठाणा महानगरपालिका.
तर तुम्हाला कधी एक काय काम असेल तर आपण नक्की त्यांच्याकडनं आपण सहकार्य घेऊ.
हो, तू बघतो की नाही व्हिडिओ?
हो, आहे त्याचा
हा इकडे पुतण्या आहे,
तो सगळ्यांचे व्हिडिओ वगैरे
हा पुतण्या आहे माझा.
टाक ऍड कर मला. जातो जिमचे टाकतो तो.
आणि ही जी माझी मुलगी आहे,
एक नको हो, कशाला लागतंय?
साखरपुड्याला तिला पाठवतो.
यांना जाम बोलायला लागतंय.
कोणाला?
आम्ही रजा होतो.
दादा दोन दोन
चला चला हो.
बाय बाय.
दोन दोन दादा
चल
येतो ते चल.
सावकाश जा,
बारीक आहे.
काल पण पालीच्या दर्शन करायला गेलो.
बाय. सर्वांचाच उपवास आहे, फक्त भाईच जेवलेत, बाकी बाकी कोण नाही जेवलाय. सर्वांचा उपवास आहे श्रावण. आपण काय करतच नाही तर उपवास काय आपला यार. तू घे पेपर चहामध्ये बुडून खा ना.
<laughs> No, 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 no.
काय करते चहामध्ये बुडून का ते?
<laughs>
ताई कुठे गेली रे? हा हा चल वाढून घे. हा हे चल जा, सावकाश जा. हा भाऊजींचे सेकंड आहे, मग ती लोक निघाली आताच.
बाय बाय माई, बाय दादू, दीदी, बाई, बाय बाय.
हे जा जा सावकाश जा.
चालले, बाय कर.
बाय
तर भेटू गणपतीत.
गणपती, चला बाय बाय.
बाय.
चल बाय तू.
अगदी सचिन इथे बरोबर नाही का?
आता मामा चाललाय,
बाय बाय कर मामाला, बाय कर. ना आली, अरे येणार आहे.
बाबा पण आले आता. चल मामा बाय. व्हिडिओ बघ आमच्या सगळ्या.
चौकात जाऊ पोचल्यावर फोन कर आणि गाडी हळू चालव. फोन आला तर फोन नको कुणाचा.
तर मित्रांनो, हा आपला आजचा व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye bye, happy Rakshabandhan, bye bye.